चार युगामध्ये अवतार घेतल्यानंतर त्या जनाबाईचा इतका मोठा अधिकार निर्माण झालाय, ती ज्ञानदेवाला म्हणते की तुम्ही अभंग म्हणा म्हणून.
जने मने बोला ज्ञानदेवा.
आता आता माझ्याकडे बघा, हे इथं बसलेली मंडळी आहे, हे पलीकडे बसलेली मंडळी, हे खाली बसलेली ही मंडळी आहे, यांच्यातला एक तरी आमच्या टाळकऱ्याला म्हणतो का भजन म्हणा म्हणून? गुरुजी बरोबर आहे ना? हे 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 सगळे जे लोक आहेत ना, तुम्ही आम्हाला म्हणता का भजन म्हणा म्हणून? नाही म्हणत. का नाही म्हणत? भजन करणाराच भजन म्हणा म्हणतो. स्वतः भजन करतो ना, हे जे भजन करणारे ते ते म्हणत म्हणत आहेत की शिवाजी पाटील चाल म्हणणार आहेत, काशीनाथ महाराज चाल म्हणणार आहेत. जो स्वतः भजन करतो तोच म्हणू शकतो की तुम्ही भजन करा म्हणून. भजनच करत नाही त्याला म्हणण्याचा अधिकारच नाही ना. चार चार युगामध्ये मोठ्यांच्या प्रभावात आलेली भजन केलेलं साधना ती जनाबाई ज्ञानदेवाला म्हणू शकते की तुम्ही भजन म्हणा, तुम्ही अभंग म्हणा म्हणून. अभंग म्हणणे म्हणजे भजन म्हणा, अभंग म्हणणे म्हणजे काय? भजन म्हणा. भजन म्हणा असं म्हणण्याचा अधिकार निर्माण करण्याकरता अगोदर चारी युगात भजन झाले बरं.
मग तुम्ही म्हणताल भोजन झाले की नाही, त्याच्या त्याच्या बाजूचाच शब्द लक्षात ठेवा. जीवनात दोन गोष्टी महत्वाच्या आहेत, एक भजन महत्वाचं आहे, एक भोजन महत्वाचं आहे. दोन्ही महत्वाचे आहे. फरक काय सांगतो, भजन या शब्दाला आणि भोजन शब्दामध्ये भोजन शब्दामध्ये ओ नावाची एक मात्रा वाढलेली आहे. काय म्हणले गुरुजी? एक ओ नावाची मात्रा वाढलेली आहे. आणि ओ नावाची मात्रा सांगायला लागली की भोजन मात्रेत करा. मी बोलतो ते कळाले ना बाबा? भोजन नावाच्या शब्दाची मात्रा सांगायला लागली, भोजन मात्रेत करा. आणि भजन नावाचा शब्द सांगायला लागलाय, भजन मात्रेत नाही, अमाप करा. शब्द सांगायला, परा करा, मात्रेत करा. कालपासून काही काही माणसं परेशान आहेत. परवा दिवशी एक एकादश गेली, बरं झालं मधा द्वादशी आली म्हणून. तुम्हाला काय सांगू गुरुजी, एकदाच आलं होतं सगळं, तुम्हाला काय सांगू ओंकार महाराज, ती एकादशी मधातच आली, ते लगेच दुसऱ्या दिवशी द्वादशीचा क्षय झाला आणि शिवरात्र घुसली. बरेच माणसं आम्हाला फोन आले, महाराज आणि हे कोणतं धरावं, मी लोक काही धरू नको, कशी करा एकादश चतुर्थ ते शिवरात्र कशी करा आणि एकादश कशी करा, म्हणून उभा राहून करा. काय लोक घामाघूम लक्षात ठेवा. हे व्रत काय तितकेच तुम्ही हे असतात बरं का, तुम्हाला सोपं वाटू नका, लक्षात ठेवा. काही माणसं कालपासून विचार करायला, उद्या शिवरात्र आहे कसं करावं. एक तर माणूस रात्री कीर्तन केल्यावर घरी गेल्या गेल्या म्हणला साबुदाणा भिजू घातलीस की, गेल्या गेल्या घरी कुठं काहीतरी बायकोला कीर्तनात काय झालं विचाराकडे धावला, कीर्तनात काय झालंय, अभंग काय सांगला ते काय विचार नाही, गेल्या गेल्या बायकोला म्हणलं साबुदाणा भिजू घातलीस की, मरतोस की काय, उजडू दे की, उजडू दे, लक्षात ठेव, मरते कडू नाही. एक तर शिवरात्र निघू तर दे, हा नाही तर साबुदाणा खाऊन झोप, पण ताण देऊ नको लक्षात ठेवा. काय माणसाचं अवघड झालं लक्षात. आणि शिवरात्रीच्या दिवशी काही खा, केळाचं शिखरण खा, रताळ खा, लक्षात ठेवा. हम्म सगळे खाऊन खाऊन इतकं खाल्यावर सुद्धा काही माणसं भनभन करायचं लक्षात ठेवा. साबुदाणा सगळा उडाला पण हे नाही उडाले. माणसं आपले ढिले नाही तर खायला लक्षात ठेवा. हा हा माणसं कशा करता ढिले नाहीत? भोजनाकरता ढिले नाहीत, पण संत सांगतात युक्त आहार युक्त.